मित्र होते आणि जो कुळ कायदा झालेला आहे त्या कुळ कायद्याच्या विरुद्ध जी लढाई झाली, अनेक केसेस झाल्या, शेतकऱ्यांनी 8 वर्ष शेती पिकवली नाही आणि त्याच्यावर शेतकऱ्यांवर ज्या केसेस केल्या त्यावेळेला बाबासाहेब नाना पाटलांच्या मदतीला आले. ते भाऊच्या धक्क्यातून रेवसला यायचे आणि तिथून गाडीने आमचे आजोबा त्यांना घेऊन यायचे. आणि म्हणून या दिशामध्ये एक वेगळी कम आहे आणि आयुष्याचे क्रांतिकारक निर्णय जे समाजाला दबलेल्या दलित बहुजन समाजाला नवीन शासनाने कायदा आणला की पुतळा उभा करायचा असेल कुठल्याही महापुरुषाचा कोणाचाही तर त्याला शासनाची परवानगी घ्यायला पाहिजे. परंतु मी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं, त्यावेळेला मुख्यमंत्र्यांना सांगितलं आणि आम्ही उद्या कार्यक्रम जाहीर केला आणि पुतळा लावतो, म्हणून त्याप्रमाणे मी प्रयत्न करून त्यावेळेला परवानगी नसताना तो पुतळा आपण लावला आणि नंतर त्याची परवानगी आणली. मित्रो, या ठिकाणी उद्याचा दिवस हा आपल्या दृष्टिकोनातून एक वेगळ्या तऱ्हेचा दिवस आहे. बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. मी मार्क्सवादी आहे, परंतु पहिल्यांदा मी आंबेडकरवादी आहे. मी अनेक वेळा बोलतो आणि हाऊसमध्ये पण बोललो अनेक वेळा की आंबेडकरवादी का होत, तर ज्या वेळेला बाबासाहेबांनी या ठिकाणी स्वतंत्र मजूर पक्षाची ज्या वेळेला रॉयवादी जी मंडळी होती त्याच्यामध्ये बाबासाहेब पण होते आणि बाबासाहेबांचं एक आणि स्वतंत्र मजूर पक्षाचं एक बालेकिल्ला म्हणून रायगड त्यावेळेला गणला जायचा आणि त्यावेळेला बाई चित्रे असतील, बाई टिपणीस असतील, ही मोठी मोठी मंडळी त्यावेळेला जे बहुजनवादी किंवा दलित चळवळीला नेहमी प्रोत्साहन देणारे जे जे नेते या जिल्ह्यामध्ये होते ते प्रामुख्यानं याचा उल्लेख मला करावा असा वाटतो नवीन पिढीला, कारण ह्या ठिकाणी जे मोठ्या प्रमाणामध्ये आज बाबासाहेबांनी केलेली घटना संविधान बदलण्याचं काम या ठिकाणी होत आहे. कालच तामिळनाडूचं जे जजमेंट सुप्रीम कोर्टाने दिलेलं आहे, जे राज्यपालाचे अधिकार आहेत, जे जे घटनेने आपल्याला कायदे जनतेच्या हितासाठी असणारे कायदे बनवण्याचा आणि बदलण्याचा अधिकार, गरज नसली तर ते बदलायला पाहिजेत, हे करण्याचं काम बाबासाहेबांनी एक मोठ्या प्रमाणात घटनेत केलेलं आहे. आणि ते कायदे बदलल्यानंतर, नवीन कायदे निर्माण केल्यानंतर त्याची मान्यता न द्यायची जी आज प्रथा या देशामध्ये सुरू आहे ते शोचनीय आहे. मला वाटतं मी मुख्यमंत्री स्टॅलिन यांना धन्यवाद देईन की जे कायदे तयार केले परंतु कायदे अंमलबजावणी न करता राज्यपाल किंवा राष्ट्रपती त्याला परवानगी देत नाही किंवा सही करत नाही, ही जी परिस्थिती आहे ती आपल्या आंबेडकरवादींनी लोकांनी याला लक्ष ठेवलं पाहिजे. मी निश्चितपणे सांगेन की बाबासाहेबांनी आज बोलण्याचा अधिकार दिला, लिहिण्याचा अधिकार दिला आणि आपलं स्वतःचं मत मांडण्यासाठी कितीही कोणी दिलं तर कायद्याने आणि घटनेने आपल्याला त्याला अधिकार प्राप्त झालेला आहे. आणि म्हणून मला वाटतं की एक सुंदर असा पुतळा संतोष जंगम आणि शिवानी आणि त्यांचे सर्व नगरसेवक, सगळ्यांची नावं घेत नाही आहे, परंतु त्यांनी या ठिकाणी पुढाकार घेऊन हा चौकच वेगळ्या तऱ्हेनं नजरेत बसेल या पद्धतीचं या ठिकाणी सुरुवात केली. नगरपालिकेची पंचायतीच्या नंतर रूपांतर नगरपालिकेत नगरपंचायतीमध्ये झालं आणि पहिली नगरपालिका ही त्यावेळेला आपण शेका पक्षाने या ठिकाणी घेतली, परंतु.